नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, एक आगळा वेगळा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलेली आहे. आशा करते हा विषय नक्कीच तुम्हाला आवडेल. तो म्हणजे साप आणि मुंगूस यांची लढाई. साप आणि मुंगूस यांच्यातील लढाई ही शतकानुशतके आपण पाहिली आहे. याबद्दल वेगवेगळी आख्यायिका आपल्या ऐकण्यात आहेत. पण याचं खरं कारण काय आहे, ह्याचं वैज्ञानिक कारण काय आहे, कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? नसेल कदाचित. चला तर मग आपण हे या व्हिडिओमधून जाणून घेऊ. साप हे मुंगसाच्या पिलांची शिकार करतात, ज्यामुळे मुंगूस पूर्ण ताकदीने लढतो. ज्यांच्यासाठी ही लढाई स्वतःचा जीव वाचवण्यासाठी नसते, तर भावी पिढ्यांचे रक्षण करणे ही आहे. अनेकदा मुंगूस यामध्ये विजय प्राप्त करतो, कारण मुंगूस सापाच्या डोक्यावर किंवा मानेवर डायरेक्ट हल्ला करतो, ज्यामुळे साप लगेचच असहाय्य होतो. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल आणि असेच अँटिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.